बरं दादा, तुम्ही पुन्हा माझ्या धावण्यावर आले, अभिनंदन आहे तुमचं. आणि हे बघा, मी वापस काही पाठवत नाही, ते जाऊ द्या, बाकीचं किती बोललो थोडे. बरं एक अकराला हा सोड दादा. हो पुढे या ना तुम्ही.
हे मालक
अरे संतोष दादा पुढे या ना मालक. अरे अरे
त्यांचा विचार घ्या लागत
तुम्ही सोडून द्याल हे बी.
नाही नाही
सर्व बैल बांधून ठेवायचे आणि मागच्या हप्त्याला ताप मारली तशी मारायची ताप सर्व शेतकऱ्याला दिलेले. बरं ठीक आहे, मागू द्या.
सांगा एक शब्द सांगा.
असं एक एकवीस जाऊ द्या माझे, एक अकराला ठेवा. शेंडीच लावा लागेल लाखाला.
लाखाला
हे पेटी नका पुढू फक्त.
पेटी नका बोडू फक्त, पेटीत लावा फक्त.
बरं ठीक आहे, मागू द्या. बरं काय म्हणता?
शेवट सांगतो, थाप मार सांगा. शेवट
हा
हा हा
शेवट शेवट डायरेक्ट. हा पंच्याऐंशी, त्याच्यावर एक रुपया बी.
बापरे, एक्क्याण्णव ला दिले नाही,
पंच्याऐंशी बस शेवट.
पंच्याऐंशी ठोका देशा.
एक पाच ला
लय घरी आता पाहिजे.
अरे तुम्ही बरोबरीला या रे, बरोबर तुम्ही बरोबर घेशाल,
तुम्ही सोडून देशाल.
आता लय घरी लागलं पाहिजे.
बरोबरी आता इथं.
दोन मिनिट हे बघा, मी काय म्हणतो, दोन मिनिट. एक बैल आता बी मागून राहिले पंचावन्न हजारला. दोन मिनिट ऐकून घ्या.
तुम्ही शिजवलं, तुम्हीच
मी काय म्हणतो, तुम्ही फोडून बी देत नाही
तुम्हीच काय आता मोकळा, तुम्ही मोकळा यावर करून टाकला दोघांनी बी, दोघांनी यावर फोडला आता तुम्ही.
सांगतोय मी तुम्हाला दादा, नाराज होऊन जाशाल ना, नाराज होशाल बर का.
असं.
हा
बरं एक पाच.
नाही पंच्याऐंशी शेवटलं की आता लय घरी कोणाच्या बैल बी पाहिजे आता.
आता नव्वद बी देत नाही.
हा तुम्ही वापिस जर पाठवला
बरं पेट नाही, वापस नाही पाठवणार दादा.
वापस नाही पाठवतो तुम्हाला, नाराज होऊन जर काय जायची गरज आहे दादा.
झाकून सांगा त्याला, तुम्ही मोकळं करून द्याल सगळं.
नाही, आता आपण लय शेवट सांगितलं तुम्हाला लई.
असं बरं घ्यायचे
हा बरोबरीला घ्या.
मग
घ्यायचे एक पाच ला,
हा
दादा
हा एक एक ला, एक लाख
नाही तुम्ही ते नाही डबल
पेटीला घ्या.
एक हजारला. तुम्ही बघा, मी काय म्हणतो, हे बघा बैठक मध्ये होतं बरं,
दोघं करता ते, दोघं नवे चमक आहे बैलांना एक नंबर.
कोणी
सांगा
अरे जे जे नशिबात राहील त्याला भेटणार आहे.
नाही आपण
बैठक मध्ये व्यवहार होणार आहे, असा व्यवहार होणार नाही.
गरीब आहे तुमच्या हातात, या, या, या तुमच्या हातात. घ्या, भयव नका बैलांना.
काय झालं? पंच्याऐंशी द्यायची,
पंच्याऐंशी आणि एक लाख पाच हजार.
एक पाच पंच्याऐंशी.
पुढं घ्या हळूहळू वडा. तुम्ही पेटी नका सांगा घ्यायचं असेल तर. इकडे बी नोट आहे बरं का.
सांगा नाही हिशोबाने आम्हाला पण भाडं तिकडून डबल आलो शेट आम्ही
तुम्ही ना पूर्ण खाऊ, पूर्ण शिजारचा दुसरा खाऊन देईल अजून बी नाही.
हो दे आता ज्याचा शेड असतो ते खाणारच आहे ना.
जवळ तुम्ही, माझं म्हणणं आहे जवळ तुम्ही घ्या.
नाही
कोणी बर जाय खरा जाऊ द्या, चांगले माणसं ते नाराज झाले बर का, नाराज झाल्यानंतर रावायचं.
ते सांगू त्यांना हे कमी.
पंच्याऐंशी
हा याच्यामध्ये हे कमी
तो बोला तापच मारतो. लाखाला शेंडी लावा फक्त, लाखाला शेंडी लावा.
लाखाला लावत ते. अरे थोडं राहिले, थोडं घ्या करून,
ओ या इकडे.
घ्या करून.
दोन मिनिटं तुम्ही सोडून देशाल.
थांब रे थांब रे,
नाही आता नाही
मी काय म्हणतो, एक मागून आले सकाळपासून, एक चालू आहे अजून दुसरा. पण मी काय म्हणतो, लाखाला शेंडी लावा असं ते बोलता का नेमकं?
नाही लाखाला
मला घे त्याला आणलं लाखाला शेंडी लावा ना
अरे बैल मालिका साडे दिले.
तुम्हीच सांगा आता.
बस बस राहू दे, उभे उभे राहू दे.
क्वालिटी
भाडं समोर त्यांना दावा दादा मोकळ्या मनाने द्यावं लागेल.
हा खर्च पाणी त्यांना बी चारी पाची हाते घ्या.
चारी पाचशे आता घेते भाऊ.
संतोष बोला घ्या.
संतोष भाऊ ये इकडे ये.
संतोष भाऊ तोडकर ठाणे विटावा मुंबई.
या दादा, दाखवा तुमचा बी. आहे का पाच जण? हा झाले पाच.
लाखाला घेते ना शेट ते.
नाही लाखाल नाही, आम्ही सांगून दिले.
लाखाला काही शेंडी बोलायची
द्यावा लागेल नाही, वापस नाही शेतकऱ्याला.
नाही नाही लाखाल शेटी नाही आहे, वापस नाही,
तुमचं म्हणणं आहे ना शेतकरी आल्यावर वापस नाही बुवा.
नाही वापस
नाही वापस नाही करायचं फक्त.
वापस नाही पाठवायचं, द्यायचेच मोकळ्या मनाने, मोकळ्या मनाने द्यायचे.
असं
हे एक्क्याण्णव वासा ठोकून द्यायचे, ठोकायचे.
नाही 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 अरे नाही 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 ला हा पंच्याण्णव
त्यांना म्हणून द्या नाही, अरे त्यांना म्हणून द्या तुम्ही नाही, त्यांना नाही म्हणून द्या, तुम्ही ठोकायचे. पंच्याण्णवला नाही, एक्क्याण्णव आला शुभ आकडा.
हा दिले.
एक लाख पाच हजार दादा, एक लाख पाच हजारची थाप आहे. या बालक इकडे या. हे बघा दादा, माझी इच्छा होती लाखाला वर, पण ही नवीन वर्षाची सुरुवात आहे आणि हे शेतकरी आपल्या नावावर आलेले. आपल्या नावावर आल्यावर वापस नाही.
नाही.
सर ते पंच्याऐंशी सत्याऐंशी असे मागत होते, मी एक पाच सांगत होतो, पण आमचं विकास पैलवानचं म्हणणं पडलं, शेठ अपमान करता नाही आणि शेतकऱ्याला वापस पाठवायचं नाही.
नाही.
त्यांनी एक्क्याण्णव हजारची अपील केलेली आहे आणि एक्क्याण्णव लाच थाप मारलेली आहे.
बर.
एक्क्याण्णव एक्क्याण्णव.
हा दादा मान्य आहे ना?
काय नाव आपलं?
दादा मान्य आहे ना? दादा मान्य आहे ना? दिल्या घरी राहा.
सुखी राहा.
आणि असंच गिऱ्हाईक आपल्याकडे येऊ द्या आणि आपल्याकडे आल्यावर वापस दिल्या घरी सुखी राहा.
नाही. सुखी राहा.
पुन्हा गिऱ्हाईक
आपलं नाव सांगा.
दादा नाव सांगा.
पाचशे नोट बोला.
याचे कपड्यावर मारा एक.
ती आपले तुमचं नाव सांगा ना
सुरेश साळुंके,
तालुका जिल्हा.
पाटील, तुमचं नाव सांगा ना.
तालुका फुलंब्री, जिल्हा छत्रपती संभाजीनगर, गाव शिरोडी बुद्रुक.
नाव काय आपलं?
रामहरी बावले, फुलंब्री.
गाव?
सर्वे फुलंब्रीचे हे मंडळी दहा बारा सर्वांचं लक्ष लागलं होतं जोडीवर आणि आपल्याकडे आल्यावर वापस
फुलंब्री. हा.
नाही देणार.
देणार म्हणजे शंभर टक्के दिल्या घरी
हो.
सुखी राहा.
आणि पुन्हा गिरे घेऊ द्या, वापस नाही. कुठे गेले ते? हा, मला पैसे द्या.
बघू शकता मित्रांनो, एक्क्याण्णव हजार रुपयाला दिली मित्रांनो जोडी. बघू शकता फुलंब्रीवाल्याने घेतली. मागून पण माप बघू शकता, मोठ्या मापाची जोडी मित्रांनो. सहा सहा दात वासरे मित्रांनो, संपूर्ण कामाची गॅरंटी.